नमस्कार, मी वैशाली. स्वागत आहे तुमचे Tea Time With Vaishali. Shravan महिन्यात प्रत्येक शुक्रवारी ज्योतीची पूजा केली जाते. नागोबा, नरसोबा, जरा जिवंतिका यांचे चित्र असलेली पेपर आजकाल बाजारामध्ये उपलब्ध असतात, त्याची आपण शुक्रवारी पूजा करायची आहे. तर चला मग या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. तर प्रथम एक फोटो घ्यायचा आहे, त्याच्यासाठी मी एक कापसाची वस्त्रमाळ, आघाडा, दुर्वा आणि फुलं लावून एक माळ तयार करून घेतलेली आहे आणि समई, दिवा, निरांजन जे काही तुमच्याकडे आहे ते. त्याच्यानंतर प्रसादासाठी मी दूध आणि फुटाणे घेतलेले आहेत. देवीची ओटी भरण्यासाठी नारळ आणि खण, त्याच्यासोबतच प्रसादास हे पूजेसाठी मी फुले, धूप, दिवा, उदबत्ती, घंटा, अक्षता, हळदी, कुंकू, आंब्याची पाने आणि एक कलश, त्याच्यामध्ये पाणी आणि त्याच्यासाठी सुपारी आणि नाणं, अशा प्रकारे ही पूजेची सामग्री घेतलेली आहे. तर प्रथम आपण धूप, दीप, नैवेद्य घेऊन पूजेला सुरुवात करायची आहे. तर मैत्रिणींनो, shravan महिन्यामध्ये या पूजेला खूप महत्व आहे. तुम्हाला जर असेच आणखीन व्हिडिओ पाहिजे तर माझे व्हिडिओ पाहत राहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या एक लाईक आणि सबस्क्राईब केल्यामुळे मला प्रोत्साहन मिळते, ज्याने की मी आणखी छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ शकते. तर मैत्रिणींनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रथम पूजेची सुरुवात आपण गणपतीची स्थापना करायची आहे. तर त्याच्यासाठी मी थोडेसे तांदूळ घेतले. त्या तांदळावर आता मी गणपती म्हणून एक सुपारी ठेवत आहे आणि पूजेसाठी लागणार आहे एक तांब्यानी पाण्याने भरलेला एक तांब्या, जे की तुमच्याकडे स्टीलचा असेल, तांब्याचा, पितळाचा कोणताही असेल ते आपण घेऊ शकता. आणि त्याच्यावरती आपण स्वास्तिक काढायचे आहे. स्वास्तिक हे मंगल्याचे प्रतीक मानले जाते, त्याच्यामुळे आपण या कलशावर स्वास्तिक आणि त्याच्यावर 5 बोटे ओढून घेणार आहोत आणि त्याला कुंकवाची 5 बोटे सुद्धा लावायची आहेत. आता या कलशामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षता आणि त्याच्यासोबतच या पाण्यामध्ये आपल्याकडे जर असेल तर 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि फूल हे सुद्धा आपण या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्याच्यासोबत आपण कळश स्थापित करण्यासाठी खाली थोडेसे तांदूळ घेऊन त्याला वर्तुळाकार म्हणजे गोल करून त्याच्यावर आपण कळश स्थापना करणार आहोत. हे जे आपण कळश मांडतो हे अष्टदल कमल सुद्धा बनवू शकतो. याचा सुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही पहा. तर हे तांदळाच्या वर्तुळावर आपण आता कलश मांडणी करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ही आपली कलश मांडणी झालेली आहे. आता आपण प्रथम जे फोटोमध्ये देवदेवी देवता आहेत त्यांची पूजा करणार आहोत. तर त्याच्यासाठी हळदी, कुंकू, जे तुम्ही गोपीचंद, चंदन देवासाठी जे तुमच्याकडे असेल ते आपण यांना लावून घ्यायचे आहे. हे फोटो तुम्ही मंदिरात सुद्धा ठेवू शकता, तुमच्या देवघरामध्ये जागा असेल तर तिथे ठेवायचं आहे आणि प्रत्येक शुक्रवारी याची या प्रकारे shravan महिन्यात पूजा करायची आहे. shravan महिन्यामध्ये दररोजची पूजा जी आहे ते काहीतरी खास असते, त्याच्यासाठी तुम्ही प्रत्येक येणाऱ्या श्रावणाचा प्रत्येक दिवस हा तुम्ही व्यवस्थित पूजा करून साजरी केला पाहिजे. तर ही शुक्रवारची अशी ज्योतीची पूजा. आता या फोटोला मी कापसाची वस्त्रमाळ आणि त्याच्यासोबतच आघाडा, दुर्वा आणि फूल लावून जी माळ केलेली आहे ते घालणार आहे.
आता ह्याच्यानंतर आपण गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षता वाहून पूजा करायची आहे. आणि गणपती बाप्पाला तुमच्याकडे लाल फुल असेल तर ते व्हायचे, जर नसेल तर तुमच्याकडे जे फुल अवेलेबल आहे ते फुल तुम्ही गणपती बाप्पाला ठेवा आणि मनोभावे त्यांची पूजा करा. त्याच्यानंतर आपण कळशाची पूजा करायची आहे. तर कळशासाठी आपण कळशावर हळदी कुंकू अक्षता वाहून त्याला सुद्धा एक फुल व्हायचं आहे. आपल्या श्रावणातल्या शुक्रवारच्या पूजेला आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आपण पूजा करतो. त्याच्यासाठी आपली मुलं आपल्या जवळ असो किंवा लांब कुठेही असो तर ते स्वस्थ आणि सुरक्षित राहावे याच्यासाठी आपण ही पूजा करतो. त्याच्यानंतर आपल्याकडे समई, दिवा, निरांजन जे तुम्ही घेतले त्याची हळदी कुंकू अक्षता आणि फुले वाहून पूजा करून घ्यायची. shravan महिन्यामध्ये आपल्याला जी पूजा करायची असते ते आपल्याला अधिक फलदायी ठरते. त्याच्यामुळं अशा प्रकारे आपण प्रत्येक दिवस पूजेने आपले सुख समृद्धीसाठी अशा प्रकारे पूजा करतो. तर अशा प्रकारे समय आणि निरांजन यांची पूजा झालेली आहे. आता आपण देवीच्या गणपती बाप्पाचा आवडतं दुर्वा आणि गणपती बाप्पाचा नैवेद्य आपण या पूजेमध्ये मांडणार आहोत. गायत्री मंत्र म्हणत आपण त्या नैवेद्याच्या भोवती पाणी फिरवून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपण जीवतीचा जे नैवेद्य आहे ते अर्पित करणार आहोत. मी नैवेद्यासाठी फुटाणे आणि दूध, शुक्रवारच्या पूजेला हे फुटाणे आणि दूध हे ठेवण्याची परंपरा आहे. तर हे फुटाणे आणि दूध मी नैवेद्य म्हणून घेतले आहे. ते पाण्याचा भरीव चौकोन करून ते नैवेद्य अर्पण करायचा आणि त्याच्या भोवती सुद्धा 3 वेळा गायत्री मंत्र म्हणत पाणी फिरवायचे आहे. अशा प्रकारे हे जीवतीचे नैवेद्य आपण अर्पित केले. त्याच्यानंतर आपण ओटीचे सामान घेतले, त्यांनी आपण ओटी भरून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी ब्लाऊज पीस आणि एक नारळ आणि त्याच्यासोबतच ओटीचे सामान म्हणजे नारळ, आपले तांदूळ, सुपारी, खारीक, खोबरे, हळकुंड, तुमच्याकडे याच्यातले जे साहित्य असेल ते घ्या, नाही तर तांदूळ आणि सुपारी एका पीसमध्ये घालून तुम्ही देवीची हळदी कुंकू लावून ओटी भरू शकता. तुमच्याकडे जे साहित्य आहे ते घेऊन तुम्ही या प्रकारे पूजा करा. मनातले भाव हे महत्वाचे असतात, त्याच्यामुळे अगदी भक्तिभावाने पूजा करा. अशा प्रकारे आपण देवीची ओटी भरलेली आहे. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. shravan महिन्यात जे आपली पूजा आणखीन जे काही सणवार आहे त्याच्याबद्दलचे मी व्हिडिओ टाकणार आहे. आणि जर तुम्ही सबस्क्राईब करत माझे बेल आयकॉनचे बटन दाबले तर तुम्हाला माझे पूजेचे नोटिफिकेशन भेटेल, त्याच्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. आता आपण निरांजन ओवाळून सर्व पूजेला ओवाळून घ्यायचे आहे निरांजनाने.
आता आपण देवी पुढे बसून जीवतीची कहाणी वाचून घ्यायची आहे. तर हे जीवती मातेची जी कथा आहे याचे पुस्तक तुम्हाला बाजारामध्ये भेटून जाईल. तर या पूजेसमोर बसून आपल्याला ही कथा वाचन करून घ्यायची असते. हे कथा वाचन झाल्यानंतर आपल्याला आता ज्योती मातेची आरती करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, अशा प्रकारे या ज्योतीची आपण आरती करून संध्याकाळी एक तरी सवाष्णीला बोलून हळदी कुंकू लावून तिला दूध फुटाणे नैवेद्य म्हणून दिले पाहिजेत. आणि शेवटच्या शुक्रवारी पुरणाचा नैवेद्य दाखवून एक सवाष्ण जर जेवू घातलं तर अतिउत्तम होईल. तुम्हाला ज्या प्रकारे पूजा संपन्न करायची आहे तशा प्रकारे तुम्ही करू शकता.